एक चमचा तेल वापरून ऑफिसच्या डब्यासाठी चमचमीत भाजी करणार आहोत. करायला खूप सोपी आहे, फक्त 10 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप मस्त लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं मी एक गड्डी शेपूची जुडी घेतली आहे. आता ही शेपूची जुडी घेतलेली आहे ना, तर आपल्याला आदल्या दिवशीच स्वच्छ करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित कापून घ्यायची आहे, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी टिफिनसाठी ही भाजी बनवायची आहे. आणि सकाळी सकाळी आहोंचा मुलांचा टिफिन असतो ना, तर इतका जास्त वेळ नसतो भाजी साफ करायला. म्हणून काय करायचं, आदल्या दिवशी तुम्ही रात्री ही भाजी स्वच्छ करून स्वच्छ कापून फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर ही गड्डी ना शेपूची गड्डी आहे एक, म्हणजे बऱ्यापैकी मोठीच आहे, तर तिघांचा टिफिन होतो याच्यामध्ये. तर ही आता शेपूची भाजी आपण व्यवस्थित बारीक बारीक कापून घ्यायची आहे. आणि देठं जर जाड नसतील आणि खूप देठं कवळे असतील ना, तर देठासहितसुद्धा कापून घेतली तरीही चालेल, कारण बऱ्याचदा देठामध्ये सुद्धा खूप जास्त जीवनसत्व असतात, म्हणून देठासहित वापरायची आहे. आणि देठा जर कवळे असतील तरच वापरायची, जास्त मोठे किंवा जाड असतील तर नका वापरू. शेपूची भाजी ना सगळी कापून झालेली आहे. आता स्टोअर कशी करायची बिना फ्रीजची? आता काय करायचं माहिती आहे का, एक पिशवी घ्यायची आहे, जे आपण भाजीपाला आणतो ना त्याच पिशवीमध्ये ना ही कापलेली सगळी शेपूची भाजी याच्यामध्ये टाकायची आहे. आणि तुम्ही फ्रीजच्या बाहेरसुद्धा हे रात्रभर अशीच बंद करून ही पिशवी ठेवून द्यायची, म्हणजे व्यवस्थित राहते. आणि जर फ्रीज असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही अशी स्टोअर करून ठेवू शकता. रात्रभर या भाजीला काहीच होत नाही, खराब होत नाही किंवा सडत नाही, तुम्ही अशी स्टोअर करून ठेवू शकता. तर आता मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण आता बऱ्याचदा आमच्या इकडे लाईट नसते, पण आज लाईट होती तर मी हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्ही फ्रीजच्या बाहेरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, आता सकाळी ही भाजी ना फ्रीजमधून 10 मिनटं आधी बाहेर काढून ठेवायची आहे आणि मगच भाजी आपल्याला बनवायला घ्यायची आहे. आता ही 10 मिनटं पहिल्यांदा मी काढून ठेवली होती फ्रीजच्या बाहेर. आता ही भाजी ना आपण कढईमध्ये टाकून घेऊयात आणि या भाजीला 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण या भाजीमध्ये ना बऱ्याचदा माती वगैरे असते, म्हणून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही भाजी ना आपल्याला धुवून झाल्यावर चाळणीवर 5 ते 7 मिनटं आपण ही भाजी नितळत ठेवणार आहोत. नितळत ठेवावंच लागते, नाहीतर भाजीला ना भाजी बनवता इतकं जास्त भाजीला पाणी सुटते ना, ती भाजी ना खायला इतकी म्हणजे खराब लागते ना, म्हणून चांगली व्यवस्थित निथळून घ्यायची आहे. त्याच्यातलं पाणी सगळं आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. ही भाजी ना भातासोबत नाही खायची, फक्त चपाती किंवा भाकरीसोबत खायची, इतकी मस्त लागते ना, एकदा नक्की करून बघा. ही भाजी ना आपण साईडला ठेवून देणार आहोत. इथं मी मुगाची डाळ घेतली आहे अर्धी वाटी. जर तुम्हाला मुगाची डाळ आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मुगाची डाळ असते ना तीसुद्धा वापरू शकता किंवा मसुरीची डाळ वापरू शकता. फक्त हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ नका वापरू. या भाजीमध्ये जर तुम्ही ती डाळ टाकली ना, हरभऱ्याची किंवा तुरीची डाळ, त्या डाळीला शिजायला खूप जास्त वेळ लागते आणि ह्या डाळींना लगेच शिजतात त्या भाजीमध्ये. म्हणून कधी पण हिरवी मुगाची डाळ किंवा पिवळी मुगाची डाळ किंवा मसुरीची डाळ या तिन्हीपैकी कोणतीही डाळ तुम्ही वापरू शकता. आता डाळ आपण 5 ते 7 मिनटं भिजत ठेवणार आहोत. आता एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात 5 ते 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पाणी न टाकता मिक्सरला आपल्याला थोडंसं जाडसर असं फिरून घ्यायचं आहे. वाटण आपलं तयार आहे. तर इथं मध्यम आकाराचा एक कांदा मी छान बारीक कापून घेतलेला आहे. इथं 3 ते 4 चमचे तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा टाकायचा आहे. जिरं किंवा मोहरी फोडणीला टाकायचं नाही आणि या भाजीमध्ये वापरायचंसुद्धा नाही. तर कांद्याचीच फोडणी आपल्याला द्यायची आहे. आता कांदे टाकल्यावर याच्यामध्येच आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे छान आपल्याला 1 मिनटं परतून घेतल्यावर याच्यामध्येच आपल्याला जी भाजी आहे ना आपण कापून घेतली होती ती भाजी टाकायची आहे आणि त्याच्यावरच ही मुगाची डाळ भिजू घातली होती ना ती डाळसुद्धा आपल्याला याच्यावर टाकायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यावर लगेच झाकून ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही भाजी ना छान शिजून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी भाजी शिजलेली आहे. झाकून ठेवल्यावर ना मधी मधी भाजी ना चेक करत राहायचं आहे, नाहीतर भाजी करपू शकते. तर बघू शकता मस्त अशी डाळ पण शिजलेली आहे आणि भाजी पण छान शिजलेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. ओके.